सुरुवातीलाच पहिल्या एका वर्षामध्ये जे काही पस्तीस होते ते मला घालवावे लागले. पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलो, कारण मी शिकत होतो, माझ्याकडे इन्कमचा कुठलाही सोर्स नव्हता. याच्यामध्ये फक्त वीस हजार रुपये माझ्या अकाउंटला शिल्लक होते. पुन्हा फुल टेन्शनमध्ये आलो. हे बघितलं आता करायचं काय याच्यामध्ये, कारण तिकडे कर्जाचे हप्ते होते, लग्नाचं वय येत होतं, घरून सगळ्या कंडिशन त्या बिझनेसमध्ये लावणार काय. मला भीती वाटायची की माझा हातच जर दुरुस्त नाही झाला, तो काढून टाकावा लागला तर आयुष्यामध्ये मी मोठी गोष्ट गमवू शकतो. घरची परिस्थिती एवढी नव्हती. लग्नाच्या वेळी वडील सारखे म्हणायचे, अरे आपल्याकडे पण चौदा पंधरा एकर जमीन पाहिजे होती, कारण स्थळं आली की आजच्या कंडिशनला माहीत असतं की मुलगी जमीन नसेल तर मुली मिळत नाहीत. नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्या समोर उभा आहे. माझा एक जीवन प्रवास तुमच्यापर्यंत घेऊन यायचा आहे. कशा पद्धतीने आयुष्याची सुरुवात केली होती पाच हजार दोनशे पासून ते आज बारा करोडची कंपनी बनवू शकलो. कशा पद्धतीने एक दिवस मी कर्जबाजारी झालो होतो, माझ्या पत्नीचं सगळं सोनं मला विकून टाकावं लागलं होतं आणि त्याच पत्नीला मी एक्कावन्न तोळं सोनं घेऊन देऊ शकलो. कशा पद्धतीने अशा फॅमिलीमधून होतो की जिथं आमच्याकडे एक एकर पण जमीन नव्हती, त्या माझ्या वडिलांना मी तेरा एकर जमीन घेऊन देऊ शकलो. अशी एक सुरुवात होती की जिथं शंभर स्क्वेअर फूट ऑफिस पण माझ्याकडे नव्हतं, त्यापासून आज मी साडेचार हजार स्क्वेअर फुटाचं स्वतःचं ऑफिस पुण्यासारख्या सिटीमध्ये घेऊन देऊ शकलो. ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण याच्यामधून मी कसा मोटिवेट झालो, मी काय करू शकलो हे मला तुमच्यापर्यंत सांगायचं आहे. कारण मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्ही पण अशा काहीतरी गोष्टी करू शकता. मित्रांनो नमस्कार, मी shambhuraj khamkar या जोश टॉकच्या प्लॅटफॉर्मवर तुमच्या भेटीला आलोय. आज आपण बघूया की माझा जीवन प्रवासामध्ये मी काय काय करू शकलो. मी सातारा जिल्ह्यातील करंजखोप या गावामधून येतो. नॉर्मली पाहायला गेलं तर माझं शालेय शिक्षण हे माझ्या गावामध्ये झालं. दहावीपर्यंत मी तिथून पूर्ण केलं. माझ्या वडिलांची इच्छा होती की मी एक चांगला अधिकारी बनावं, त्यांनी मला त्यासाठी ॲग्रिकल्चरला टाकलं. परंतु माझ्या मनामध्ये पहिल्यापासून थोडं बिझनेसचं बॅकग्राऊंड होतं की मला वाटायचं मला बिझनेसमध्येच करायचं. त्याच्यानंतर मी तो काही डिसिजन चेंज केले, मी थोडं बी एस सी केलं. त्याच्यानंतर मला एम बी ए करायचं होतं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना, परंतु फॅमिली बॅकग्राऊंड काय तेवढं माझं स्ट्रॉंग नव्हतं. कारण नॉर्मली माझ्या घरचा बिझनेस जो होता तो वडिलांची एक एकर शेती होती आणि त्यांच्यामध्ये एक छोटं किराणा मालाचं आणि किराणा मालाचं आणि मिठाईचं दुकान होतं. म्हणजे रविवारची बाजार करणे आणि इतर गावांची यात्रा करणे हे केलं तर आमच्याकडे पैसे येतील अशी कंडिशन होती. आणि याच्यामधून आमच्या घरातल्या सगळ्यांचं शिक्षण, रोजचे खर्च हे भागत होतं. म्हणजे मी त्यांच्याबरोबर जेव्हाही बाजारला पाट्या घेऊन जाणे, यात्रा करणे, ह्याच्यामधून मी शिकायचो की लोकांशी कसं बोललं पाहिजे, काय गेलं पाहिजे. आणि मलाही वाटायचं की आपण हा बिझनेस मोठ्या लेवलला घेऊन जाऊ शकतो. पण वडील म्हणायचे करायच्या आधी तू शिकला पाहिजे, कारण आम्ही ज्या चुका केल्या ते तुला करायचं नाही आहेत. आणि त्यांचा फोकस होता मला शिकवणे. त्याच्यानंतर मग मला एम बी एला ॲडमिशन पुण्यामध्ये घ्यायचं होतं, पण नक्की कंडिशन अशी होती की मी घेऊ नाही शकलो सिम्बॉयसी सारख्या ठिकाणी. मग ते मला म्हणले काही नाही तर ॲटलिस्ट एम एस सी कर. पण ती धगधग माझ्या मनामध्ये होती, पण केलं, कारण शेवटी मी थोरला होतो, मला माझं घर चालवायचं होतं, काही ना काहीतरी एक दिशा दाखवायची होती. आणि त्याच्यासाठी मग मी प्रयत्न केला की पुण्यामध्ये माझं मास्टर कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी जॉब जॉईन केला आणि हा प्रवास चालू होता. आणि ह्या प्रवासामध्येच जेव्हाही मी बारामती इथे माझं कॉलेज चालू होतं बी एस सी, तेव्हा काही ब्रोकरच्या ऑफिसला जाऊन बसायचो. तिथे काही आकडे असे स्क्रीनवर मोठे मोठे पाहायचो. मलाही वाटायचं काहीतरी एक वेगळं वर्ल्ड आहे. आणि लहानपणापासून मला एक सवय होती की पेपरमध्ये कात्रणं यायची बिझनेसमनची, विविध सक्सेसफुल स्टोऱ्या असायच्या, ते मी नेहमी काढून ठेवायचो आणि वाचायचो.
ह्याच्यामुळे मला काय झालं, आयुष्यामध्ये कोण धीरूभाई अंबानी आहेत, रतन टाटा कोण आहेत, त्याच्यानंतर चार्ली मंगन, वॉरेन बफेट, ह्या लोकांची मला ह्याच्यामधून ओळख झाली आणि ह्यांचं एक वेगळं विश्व आणि ही लोकं पण शून्यातून वर गेलेत. त्यामुळे मी थोडा इन्स्पायर व्हायचो आणि मला वाटायचं असं काहीतरी केलं पाहिजे. पण प्रत्येक ठिकाणी यायचं की अरे हे सगळं करायचं म्हणजे कुठेतरी पैसा पाहिजे आयुष्यामध्ये. मग ह्याच्यासाठी माझी धडपड चालू होती. मी जॉब जॉईन केला, पाच हजार दोनशे हा माझ्या आयुष्यामधला पहिला पगार होता. परंतु मी सुरुवात करत होतो कारण मला स्टॉक मार्केटमध्ये हळूहळू नॉलेज येत होतं. तुम्ही पाहायला गेले असेल तर दोन हजार आठ साली एक मोठा क्रॅश पण झाला होता मार्केटमध्ये. त्याच्या आधी एक वर्ष मी मार्केटमध्ये आलेलो होतो, म्हणजे एक नवीन सुरुवात होती त्या कंडिशन्सला. आणि इथून मी नवीन नवीन गोष्टी शिकत होतो, काय एवढं पडतंय, काय होतंय मार्केटमध्ये, हे सगळं आकड्यांचं गणित मी तिथे शिकत होतो. आणि हे करत असतानाच काही चुका पण केल्या. म्हणजे जेव्हाही मी एम एस सीला पुण्यामध्ये आलो तेव्हा वडिलांनी मला सांगितले, हे बघ हे यात्रामधून पैसे आलेत, हे पस्तीस हजार घे तुझ्या वर्षाची सगळी फी आणि तुला एक दहा हजार वर खर्चाचा आहे. पण मी काय केलं, काही मित्रांच्या संगतीने गेलो आणि ते पैसे स्टॉक मार्केटमध्ये लावले. मला वाटलं चला हे पस्तीस हजाराचे काहीतरी बनतील आणि मी ह्याच्यातून चांगलं प्रॉफिट करून अजून काहीतरी पटपट करू शकतो. पण बऱ्याच वेळेला आपण जे विचार करतो, जे ठरवतो ते कधी होत नसतं, कारण आपल्याला प्रॉपर वे माहीत नसतो. आणि मी तिथे फसलो नॉर्मली. सुरुवातीलाच पहिल्या एका वर्षामध्ये जे काही पस्तीस होते ते मला घालवावे लागले. पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलो, कारण मी शिकत होतो, माझ्याकडे इन्कमचा कुठलाही सोर्स नव्हता याच्यामध्ये. आणि अशी वेळ आली की आता काहीतरी केलं पाहिजे आणि काय करायला माझ्याकडे शिक्षण सोडून तर काही करता येत नव्हतं. पुण्यामध्ये लक्ष्मीनारायण थिएटर हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, तिथे मी संध्याकाळी नऊ वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत बसलो होतो. आता काय करायचं, कारण मला मार्ग दिसत नव्हता, कारण मी घरी तर सांगत नव्हतो की मी अशी घोडचूक करून बसलेलो आहे, कारण नक्कीच मला ह्याच्यामधून सोल्युशन काढायचं. माझा एक मित्र भेटला मला, तो म्हटला की आता जे काय झाले ते सोडून दे, इथून आपण एक नवीन सुरुवात करू शकतो. ह्याच्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, मग मी विचार केला की माझ्याकडून काय चुका झाल्या. मी विचार केला की आपल्याला काही माहीत नव्हतं तरी पण आपण केलं, एवढ्या लोकांच्या स्टोरी वाचून आपण काही शिकलोच नाही त्याच्यामधून. दुसऱ्या दिवशी मित्राकडून मी हजार रुपये उसने घेतले, आप्पा बळवंत चौकात जाऊन चार ते पाच stock market रिलेटेड पुस्तकं घेऊन आलो आणि ती पहिली वाचायला सुरुवात केली. कारण आता चंग बांधला होता की याच्यामध्ये जे काही घालवलं ते मला मिळवायचं आणि मला स्वतःला नॉलेज घ्यायचं आहे, कारण नॉलेज नसल्यामुळे ह्या गोष्टी मी तिथे गमवून बसलो होतो. आणि मग मी सुरुवात केली, त्याच्यामध्ये नॉलेज घ्यायला सुरुवात केली आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझा जॉबचा पण प्रवास चालू होता, पण मी थोडं पुण्याच्या बाहेर जॉब करत होतो आणि एम बी ए करायचं हे माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होतं की जे मी करू शकलो नव्हतो. त्याच्यानंतर मी साईड बाय साईड एम बी एला ॲडमिशन घेतलं, एम बी ए पुण्यामध्ये पुन्हा पूर्ण केलं आणि पुण्यामध्ये जॉब करत होतो. अशी तारेची कसरत चालू होती सगळी की आठ तास जॉब, घरापासून पन्नास साठ किलोमीटर कंपनी लांब, म्हणजे रोज साठ किलोमीटर जायचं, साठ किलोमीटर यायचं, जायचे दीड दोन तास, यायचे दीड दोन तास, बारा तास प्रवास. आणि राहिलेल्या वेळामध्ये हे माझं स्टॉक मार्केटचा अभ्यास, हे सगळं माझं गणित चालू होतं. पण मी जिथे जॉब करत होतो तिथे मला ह्या गोष्टी बऱ्याच शिकता आल्या. म्हणजे मी तिथे नॉर्मली ट्रेनिंग इंडस्ट्रीज थोडा कनेक्ट झालो, तिथे मला लोकांना शिकवावं लागायचं आणि त्याच्यामुळे मला कळायला लागलं की माझ्यामध्ये पण काहीतरी डेव्हलपमेंट केली पाहिजे किंवा ही गोष्ट मी चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि लोकं सांगायचे अरे तू खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करतो, कारण मी याच्या व्यतिरिक्त माझं जे काही स्टॉक मार्केटचं नॉलेज आहे ते माझ्या मित्रांशी, इतर लोकांशी शेअर करायचो, त्याच्यातून त्यांना चांगलं चांगलं नॉलेज भेटायचं आणि ते तिथून पुढे प्रवास करत जायचे. परंतु बऱ्याच वेळेला आपण म्हणतो ना की ज्या गोष्टी आपण ठरवतो त्या तशा कधीच होत नसतात.
पुन्हा मी चूक केली. नॉर्मली चांगला जॉब लागला की पहिला आपण चूक करतो की एक चांगलं लोन घेतो आणि कुठे कुठे पैसे काढतो. मी दोन लाखाचं लोन काढलं आणि एका स्टॉक मार्केटमध्ये लावलं माझ्या एका ब्रोकर मित्रा थ्रू. तो म्हणला मी ट्रेडिंग करतो, तुला वेळ नाही असा पण जॉबमुळे मी करून देतो. मित्रांनो, मी त्याचा विश्वास ठेवला. अक्षरशः जेव्हा मी रिटर्न मागायला गेलो तेव्हा अकाउंटमधून एक लाख ऐंशी हजार मायनस झाले होते. फक्त वीस हजार रुपये माझ्या अकाउंटला शिल्लक होते. पुन्हा फुल टेन्शनमध्ये आलो. हे बघितलं आता करायचं काय याच्यामध्ये, कारण तिकडे कर्जाचे हप्ते होते, लग्नाचं वय येत होतं, घरून सगळ्या कंडिशन त्या बिझनेसमध्ये लावणार काय मी सगळ्या गोष्टी. इथून आलो तरी पण मी चंग बांधला होता काय करायचं. आणि तो काळ असा होता की भारतामध्ये मायक्रोमॅक्स, इंटेल किंवा मॅक्स ह्या कंपन्या थोड्या उदयाला येत होत्या आणि मला असं वाटायचं माझी पण एखादी टेलिकम्युनिकेशनची कंपनी पाहिजे. पण म्हटलं एवढं मोठं तर माझ्याकडे भांडवल नाही आहे. मग मी एका जी पी एस बिझनेसमधून सुरुवात केली. जी पी एस मशीन घ्यायचो, त्याची फ्रँचायझी घेतली, त्या गाड्यांना बसवायचो. नंतर वाटलं मीच का करू शकत नाही. मग थोडी रिस्क घेतली, काय मित्र पार्टनर्स घेतले, वीस एक लाख रुपये कर्ज काढलं आणि हे सुरुवात केलं. पण मित्रांनो, एका वर्षामध्येच मला हे सगळं गुंडाळायला लागलं. मित्रांनो, इतकी वाईट कंडिशन आली, कारण सगळी गणितं चुकली त्यावेळी ॲक्च्युली, कारण माहीत नव्हतं, थोडा ॲग्रेसिव्ह चाललं होतं, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे याचं गणित बसत नव्हतं. ते वीस लाख किरकोळ तीन चार लाख गेले होते, बाकीचं पाच एक लाख लग्नाच्या वेळीचं कर्ज होतं. मित्रांनो, अशी कंडिशन आली होती दोन हजार चौदा पंधरा साली की माझ्याकडे जवळपास पस्तीस लाख लोन होतं आणि माझ्याकडे इन्कम काय नव्हतं जॉबचा, जो तीस चाळीस हजार इन्कम आणि बिझनेसमधून काय यायचं असं नॉर्मली साठ सत्तर हजारापेक्षा मला काही मिळत नव्हतं याच्यामध्ये. आणि माझे हप्ते जायचे दीड लाखाचे आणि मला हातामध्ये यायचे फक्त सत्तर ऐंशी हजार. अशी कंडिशन होती की माझ्या मित्रांचे सतरा ते अठरा क्रेडिट कार्ड माझ्याकडे होते. मी काय करायचो, ह्या क्रेडिट कार्डवरून पैसे काढ, त्या क्रेडिट कार्डवर घे आणि असे हप्ते फिरवायचो. म्हणजे मला आता असं वाटायचं की दिवस सगळे चांगले चाललेत. पण एक दिवस मी शांत राहून विचार केला आणि पाहिला, अरे आपण तर प्रत्येक महिन्याला मायनस चाललोय, कारण हा अडतीस चाळीस टक्के व्याजदर आपल्याला ॲडिशनल लागतोय. आता मला तिथे शॉक बसला की आता मला काहीतरी करण्याशिवाय पर्याय नाही. आणि मी पत्नीशी गोष्ट शेअर केली. मग ती म्हणली अशा गोष्टी केल्या तर आता अवघड आहे सगळं, आपल्या याच्यातून बाहेर पडायला लागेल. पण ती म्हणली मी जास्तीत जास्त काय करू शकते, माझा गोल्ड आहे, आपण ते गहाण ठेवूया आणि ह्या गोष्टीमधून आपण बाहेर पडायचा प्रयत्न करूया. मग माझ्या वडिलांनी, तिच्या वडिलांनी जे काही लग्नामध्ये आम्हाला सोनं दिलं होतं ते मला अक्षरशः गहाण ठेवावं लागलं. आणि अशी अवस्था झाली की ते गहाण ठेवल्यानंतर ना ते जे हप्ते भरायला पण माझ्याकडे पैसे नव्हते. मग आम्ही डिसिजन घेतला काही दिवसामध्येच की ते विकून टाकू आपण, कारण हे विकल्यानंतर ना आपल्याला ॲटलिस्ट ते पाच दहा हजार हप्ते कमी होतील. गळ्यामध्ये जे मंगळसूत्र होतं ना ते पण खोटं घालावं लागत होतं, अशी कंडिशन होती. त्याच्यानंतर ना माझ्या मुलाचा जो पहिला वाढदिवस होता तो पण मला माझी अंगठी गहाण ठेवून विकून मला तो पूर्ण करावा लागला, कारण कंडिशन एवढी डेंजर झाली होती माझ्या आयुष्यामध्ये. पण एक म्हणतो ना की काही काही गोष्टी मी त्याच्या बॅकग्राऊंडला करत होतो. स्टॉक मार्केटमध्ये माझा त्यावेळी चांगला जम हळूहळू बसायला लागला होता, कारण ज्या चुका मी दोन हजार नऊ साली केल्या, ज्या चुका दोन हजार अकरा साली केल्या, बारा साली केल्या, ह्याच्यामधून मला कळलं की ते टेक्निकल नॉलेजशिवाय काही उपयोग नाही, ते डिपेंड नको राहू कोणावर, तू स्वतः केलं पाहिजे, हे माझं मन सांगत होतं. त्याच्यानंतर मी खूप सेमिनार अटेंड केले, अगदी ह्या सेमिनारमुळे मला चुका समजायला लागल्या, कुठे काय फोकस केला पाहिजे ह्या गोष्टींमुळे मग मी टेक्निकलकडे वळालो. टेक्निकलमधून मला चांगले चांगले मार्ग सापडायला लागले आणि मी पत्नीला मग दाखवायचं, हे बघ आज एवढा लॉस झाला, हा एवढा माझा प्रॉफिट झाला आहे. पण एकंदरीत गणित आम्ही पाहायला गेलो पंधरा नंतर नंतर चांगले प्रॉफिट त्याच्यामध्ये मला दिसायला लागले. मग ती मला म्हणायची चला हे सगळं करताय ना, मग ॲटलिस्ट तुम्ही जॉब सोडून पूर्ण याच्यामध्ये या. पण मी म्हटलं मी एवढी रिस्क घेऊ शकत नाही, कारण मागचा अनुभव पाहिला होता, जर चुकीच्या पद्धतीने गेलो तर आता मला परत मागे यायचं नाही आयुष्यामध्ये. मग म्हटलं आपण काहीतरी प्लॅन करूया, नक्कीच याच्यामधून बाहेर पडू. मला स्वतःला तीन महिने पाहिजेत असं मी तिला सांगत होतो याच्यामध्ये. पण हे तीन महिने कुठली कंपनी सुट्टी देत नसते. ओके, पण म्हटलं आपण करूया ना. असं आमची एक वर्ष चर्चा चालू होती, दोन हजार सोळा सतरा झाली की एक वर्ष सुट्टी घ्या, स्वतःला वेळ द्या आणि त्याच्यानंतर ना काय करा की तुम्ही पूर्ण वेळाच्यात या. पण बऱ्याच वेळेला आपण जी गोष्ट मागतो ती देव देतो, मग ती कुठल्या मार्गाने देईल सांगू शकत नाही. मित्रांनो, मला तीन महिने सुट्टी मिळाली, पण इतकी डेंजर मिळाली की माझा एक ॲक्सिडेंट जोरदार झाला. त्याच्यामध्ये मला दोन्ही हात माझे अगदी ब्रेक झाले होते, म्हणजे दोन्ही जॉईंट तुटले होते, पायाला मार लागला होता, डोक्याला मार लागला होता. आणि मला कंडिशन अशी होती की मला भीती वाटायची की माझा हातच जर दुरुस्त नाही झाला, तो काढून टाकावा लागला तर आयुष्यामध्ये मी मोठी गोष्ट गमवू शकतो. पण देवाच्या कृपेने काय तसं नाही झालं. ते दोन्ही हात मी जकडलेल्या अवस्थेत तीन महिने घरामध्ये होतो. पण ह्या तीन महिन्यामध्ये मी स्वतःला एवढं डेव्हलप केलं, कारण नाही म्हटलं तरी मी निगेटिव्ह झालो होतो. बाकीचे थोडे वेगळ्या दिशेने माझ्याकडे बघायचे, कारण त्यांना वाटायचं आता ह्याचं काहीतरी खरं नाही याच्यामध्ये. पण मी मोटिवेशनल व्हिडिओ बघणे, कारण स्वतःला मोटिवेट ठेवणं मला त्यावेळी खूप महत्त्वाचं होतं. आणि stock market ह्या गोष्टींवर पूर्ण फोकस केला. आणि ह्या तीन महिन्यानंतर ना माझं एक वेगळं लाईफ सुरू झालं, कारण याच्यामध्ये मला कळालं की आता मला एक ह्या मार्गेच गेलं पाहिजे, कशामधून स्विंगमधून मी चांगल्या पद्धतीने पैसे जनरेट करायला लागलो आणि हे मी कंटिन्यू ठेवलं. पण हा सगळा प्रवास एवढा सोपा नव्हता, कारण बारा तासाचा माझा जॉब होता त्याच्यामध्ये आणि ह्या जॉबबरोबर मी इतर गोष्टी पण करत होतो. अक्षरशः दोन हजार अकरा बारापासून दोन हजार वीस एकवीसपर्यंत मी डेली साडेचार ते पाच तास झोपलोय. अक्षरशः गाढवागत काम करणे ही अवस्था होती. पण हे चुकीची गोष्ट नाही, मी ते जर ते केलंच नसतं ना तर मी ह्या लेवलला आलोच नसतो. कारण माझे वडील मला नेहमी सांगायचे, जर तू दुसऱ्याची गाडी चांगल्या पद्धतीने चालवू शकला ना तर तू स्वतःची चांगली गाडी घेऊ शकतो. आणि ह्या पद्धतीने मी जिथे जीव लावून काम केलं त्याचं इफर्ट मला भेटले, त्याचं मला रिटर्न मिळाले, मी नॉलेज मिळालं इंडस्ट्रीत बिझनेसमध्ये काय केलं पाहिजे, स्टॉक मार्केटसाठी मी वेळ देऊ शकलो, स्विंगवर फोकस होता. आणि ह्या गोष्टींमधून आम्ही हळूहळू बाहेर पडलो. जो काही डिप्रेशनचा काळ होता, जे आमच्या लाईफमध्ये मोठे फॉल आले होते, त्याच्यामधून आम्ही थोडं सावरलो, हळूहळू कर्ज सगळी क्लिअर करायला सुरुवात केली याच्यामधून. आणि ह्या सगळ्यामधून बाहेर आलो होता, जॉब सोडायचा असा आमचा प्रयत्न होता. पण मी एक चंग बांधला होता की एक कोटी अकाउंट असल्याशिवाय बाहेर पडायचं नाही आहे, कारण खूप वाईट गोष्टी पाहिल्या होत्या. म्हणजे अक्षरशः काय करायचं आणि काय नाही असं डोकं बंद झालेलं. म्हणजे एक एक वेळ अशी आली होती की मला असं वाटायचं की माझ्यावर सुसाईड करायची वेळ येते का आयुष्यामध्ये, कारण एवढा मी खड्ड्यामध्ये जाऊन बसलो होतो. त्यामुळे मी ठरवलं एक कोटी घेईल त्याच दिवशी मी बाहेर पडेल, स्टेबल राहील फायनान्शियली. मग मी माझा जॉब, माझी छोटे मोठे बिझनेस मग पुण्यामध्ये आणून काही फरसान वीक, पेढे वीक, इतर इलेक्ट्रॉनिक गोष्टींवर आणि स्विंग ट्रेडिंग असं सगळी माझी चौकट चालू होती याच्यामध्ये. आणि याच्यामधून मी वेळ देत गेलो, पण स्टॉक मार्केटने मला खूप सावरून घेतलं.
स्विंग ट्रेडिंग, इंट्राडे मी चुका केल्या, ऑप्शन्समध्ये पण चुका केल्या, पण ह्याच्यामधून मग मी एक मार्ग शोधायचो की मी जर लोकांना शिकवतोय तर ह्याच्यामधून मग माझ्या चुकावर मी काम केलं आणि मग मी स्विंगला जास्त भर दिला. स्विंगमधून ॲटलिस्ट मला चांगला पैसा बनायला लागला, कारण वेळ जास्त त्यावेळी नव्हता. आणि ह्याच्यामधून एक स्टेप बाय स्टेप आम्ही बाहेर आलो. त्याच्यानंतर आम्ही वीस सालानंतर ठरवलं की आता पूर्णमध्ये याच्यामध्ये पडायचं. माझ्याकडे काही चांगली पुंजी जमा झाली होती वीस एकवीस साली आणि मी बाहेर पडलो, इंडिपेंडेंटली आलो. अगदी शंभर स्क्वेअर फुटाचं ऑफिस त्यावेळी होतं, पण मला माहीत होतं आपण इथे पुन्हा चुका करणार. आणि घरची परिस्थिती एवढी नव्हती. लग्नाच्या वेळी वडील सारखे म्हणायचे, अरे आपल्याकडे पण चौदा पंधरा एकर जमीन पाहिजे होती, कारण स्थळं आली की आजच्या कंडिशनला माहीत असतं की मुलगी जमीन नसेल तर मुली मिळत नाहीत. आणि ह्या कंडिशनमुळे मी चंग बांधला होता की ज्या माझ्या वडिलांनी एका साध्या झोपडपट्टीसारख्या घरामधून सुरुवात केली होती, साधं घर नव्हतं राहिला त्यांना, वडिलांनी आणि चुलत्यांनी मला ह्या गोष्टींमध्ये मोठं केलं, त्यांनी मला एक मार्ग दाखवला, त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन द्यायचं होतं. जेव्हा मी बाहेर पडलो त्यानंतर मी त्यांना तेरा एकर जमीन घेऊन दिली. याच्यामध्ये मला कुठलाही फायदा तोटा बघायचा नव्हता, कारण तेवढाच पैसा मी मार्केटमध्ये लावला असता तर अजून मिळाले असते, पण ऑलरेडी माझ्याकडे काहीतरी होतं म्हणून मी तिकडे डायव्हर्सिफिकेशन करू शकलो. आणि सगळ्याच गोष्टी पैशामध्ये कॅल्क्युलेट करून चालत नाहीत आयुष्यामध्ये, त्यामुळे मी ही गोष्ट त्यांच्यापर्यंत घेऊन जाऊ शकलो, कारण त्यांच्याच दोघांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे मला माझ्या आयुष्यासाठी मार्गदर्शक ठरलं. त्याच्यानंतर एक दिवस मी पत्नीला घेऊन एका आमच्या चांगल्या ज्वेलरकडे गेलो. तिला म्हणलं, बघ माझ्या आत्ताच्या कंडिशनमुळे मी काय जे चुका केल्या त्याच्यामुळे तुझं सगळं विकून टाकायला लागलं होतं मला. तिला मी एक्कावन्न तोळे सोने घेऊन दिलं. ती खूप भावूक झाली, म्हटली मला याची गरज नाही आहे काय, मला दहा बारा तोळे जेवढं आपण माझं विकलंय तेवढंच घेऊन द्या. पण म्हटलं असू दे, कधी आयुष्यात याची आपल्याला गरज पडू शकते. आणि मी स्वतःला पण दोन तोळ्याची एक चेन केली. पण मित्रांनो, कोइन्सिडन्स किती डेंजर असतो बघा याच्यामध्ये. दुसऱ्या दिवशीच मी एक व्हिडिओ पाहत होतो, त्याच्यामध्ये असा व्हिडिओ माझ्यासमोर आला की आयुष्यामध्ये श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत बनण्यावर भर द्या. आणि मला ती गोष्ट खूप रिअलाईज झाली. सगळ्या चुकांचा आढावा घेतला तर मला वाटलं आपण ही चेन घालायची पण लायकीचं नाहीये. मी त्या दिवशी चंग बांधला, ज्या दिवशी एकशे एक तोळा घेईल ना त्या दिवशीच मी हातामध्ये एक तर अंगठी घालेल किंवा गळ्यामध्ये चेन घालेल, तोपर्यंत मी स्वतःला काबिल समजदार नाहीये. आणि आजपर्यंत ही मी गोष्ट फॉलो करतोय. बिझनेस डेव्हलप केला, शंभर स्क्वेअर फूट जिथे आमची अवस्था होती तिथे आज आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी सहा कोटी रुपयांचे एक ऑफिस घेऊ शकलो मित्रांनो. आणि ह्या गोष्टी फक्त स्टॉक मार्केटमुळे मला करता आल्या, जिथे मी एक चांगला स्विंग ट्रेडर बनलो. त्याच्यामध्ये मला जे येते मी ते लोकांपर्यंत इन्फ्लुएन्स करू शकलो, कारण मी ह्या गोष्टीवर पूर्णपणे फोकस ठेवतो की मला जे येते मी ते लोकांशी केलं, कारण मला माझं बँक अकाउंट बरोबर कार्मिक अकाउंट पण स्ट्रॉंग करायचं आहे. म्हणजे मी जर तुम्हाला दिलं तर नक्कीच लोकांची ब्लेसिंग आपल्याला त्याच्यामध्ये मिळतात. आणि ह्या गोष्टीवर मी खूप फोकस करतो, खूप विचार करतो आणि याचे रिझल्ट मला भेटायला लागले. आणि आजच्या कंडिशनला तुम्ही पाहताय की पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद या ठिकाणी पण मी प्रेझेन्समध्ये आहे. इथे पण माझे लेक्चर चालू असतात, इथे मी आपल्या लोकांना इथे एज्युकेट करतोय. यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामार्फत लाखो लोकांपर्यंत पोहोचलो, कारण हे माझं नॉलेज होतं आणि मी एक मिलेनियर झालो.
ह्या मिलिनियरच्या प्रवासामध्ये माझं एक स्वप्न आहे, मला एक बिलियनियर व्हायचं आहे आणि हे मला सगळ्या तुमच्यापर्यंत घेऊन यायचं आहे. याच्यासाठी मी एक बारा पुस्तकांची सिरीज पण लिहिली, ज्याच्यामध्ये stock market millionaire to stock market billionaire ह्या बारा पुस्तकांमध्ये मी पूर्णपणे मेन्शन केलं आहे की कशा पद्धतीने मी एक मिलिनियर झालो आणि मी बिलियनियर बनायचे माझ्याबरोबर मी इतरांना पण घेऊन जाऊ शकतो का. तर मी विवेकानंदांचं एक वाक्य मला खूप आयुष्यामध्ये प्रोत्साहित करतं की तुम्ही एकटे चालाल तर खूप लांब नाही चालू शकत, पण तुम्ही जर समूहात चालाल तर तुम्ही खूप लांबपर्यंतचा पल्ला गाठू शकता. नक्कीच मला पण व्हायचं आहे आणि माझं स्वप्न आहे दोन हजार तीसपर्यंत मला एक कोटी लोकांपर्यंत, डायरेक्ट मराठी लोकांपर्यंत पोहोचायचे. त्यांच्या आयुष्यामध्ये मी एक असा घटक पाहिजे की त्यांच्या त्यांना माझ्यामुळे काही ना काहीतरी करता आलं, एक आर्थिक मार्ग त्यांना त्याच्यामध्ये सापडला. मित्रांनो, हे एवढं सांगायचा उद्देश हाच आहे की तुम्ही पण करू शकता, पण मार्केटमध्ये येत आहे तर चुका करू नका, पेशन्स ठेवा. लक्षात ठेवा, तर पेशन्स पैसा बनवेल. याच्यामध्ये ऐंशी टक्के पुंजी तुमची गुंतवणुकीवर भर द्या, वीस टक्के ट्रेडिंगला फोकस करा, कारण ट्रेडिंगमधून पण पैसा मिळतो, पण इथे काही रिस्क आहेत. लक्षात ठेवा, काही मूवीमध्ये म्हणलेलं पण याच्यामध्ये की stock market ऐसा कुआ है जो पूरी देश की प्यास बुझा सकता है, लेकिन याच्यामधून पाणी प्यायचं का याच्यामध्ये उडून उडी मारून सुसाईड करायचं, लक्षात ठेवा. लोक इथे पाण्यात उतरून पाणी पिण्याचा प्रयत्न करतात, असं नका करू. तुम्हाला जे पाहिजे हे एक मार्ग बनवा. याच्यामध्ये ही गोष्ट जर व्यवस्थित केली तर खूप पैसा आहे, कारण मार्केटमध्ये शंभर मधली सत्तर टक्के लोक एका वर्षानंतर आउट होतात चुकांमुळे, चुकीच्या गायडन्समुळे, एक चांगला मेंटर नसल्यामुळे. त्यामुळे पहिली गोष्ट नॉलेजला फोकस करा आणि याच्यामधून शिका तुम्ही कशा पद्धतीने केलं पाहिजे. स्विंगवर फोकस द्या. लक्षात ठेवा, गडबड करतो आपण आणि त्याच्यामुळे आपली पुंजी तयार होत नाही, आपली पोर्टफोलिओ तयार होत नाही. पहिला फोकस हा तुमचा चांगला पोर्टफोलिओ बनवायला द्या आणि ह्या गोष्टींचा वापर करून आज तुम्ही चांगलं चांगलं बनवू शकता. ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो, कारण मी आज आयुष्यामध्ये जे काही चुका केल्या त्या तुम्ही करू नयेत आणि तुम्ही एक चांगल्या मार्गात लवकरात लवकर जावं, कारण हा माझा अनुभव नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक राहू शकतो आणि तुम्ही पण आयुष्यामध्ये नक्कीच एका लेवलला जाऊ शकता. आणि आज मला इथे उभे राहायला जोश टॉकने संधी दिली, तुमच्यापर्यंत माझ्या आयुष्याचा प्रवास मांडायला संधी दिली, त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.